अहो, फुलं काढून आणलेली आहे. बस काय तुम्हाला का अजून आणू काढून? आहेत अजून भरपूर. पांढरी फुलं तर फारच आली आहेत. आणू का? चला आता हे घावन खायचे आहे आणि घावनासाठी मी आज चटणी करणार आहे वेगळ्या पद्धतीची, म्हणजे त्याच्यावर भुरभुरून खायचं, म्हणजे असं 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 भुरभुरून खायचं, अशी आयडिया आहे. बघूया, हे तुम्हीच मला सुचवलेली चटणी आहे बरं का. चला, हा काकांचा दुसरा घावन सुद्धा. आज डोसा म्हणणार नाही आहे बरं का मी, आज म्हणणार आहे घावन. जरा हळू. आज आपण ह्याला म्हणणार आहोत घावन. आता आजपासून काही दिवस आपण सगळी घावणं घालणार आहोत बरं का. डोसे नको, घावणं म्हणू आपण त्याला, घावणं. चला चटणी करून घेते. इकडनं शिजेपर्यंत चटणी होते आपली. चला आता आपण ही चटणी जरा गुर्र करून घेऊया. गुर्र. मस्तपैकी ही चटणी तयार झालेली आहे बघा, खूपच छान. आणि आता ही डोशावर घालून खायची. ही या पद्धतीने डोशावर घालून खायची ही चटणी, मस्त. अजूनसुद्धा बारीक केली तरी छान लागणार आहे ही. आणि ही अशी चटणी जी आहे याच्यामध्ये कढीपत्ता घातला तरी खूप मस्त लागणार आहे, पण मला हे असंच करायचं होतं. आणि ही भुरभुरून खायची, म्हणजे वड्याला वगैरे जी चटणी देतात त्या पद्धतीची ही चटणी आहे, भुरभुरून खाण्यासाठी, वर भुरभुरून खाणे. आता अशा पद्धतीने मी हे ही ती चटणी वरती अशी भरपूर भुरभुरलेली आहे, वर लोणी टाकलेलं आहे. अर्थात लोणी आधी पसरायला पाहिजे होतं, पण दुसऱ्या डोशाला आपण तसं करू. आणि आता आपण खाऊन बघू कसं लागतंय ते. हे बघा, मला वाटतं हे इतकं छान लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये चीजसुद्धा घातलं तरी मस्त लागेल. मस्त. चला एक डोसा खात खात दुसऱ्या एक डोसा खात खात, आई, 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 जास्त झालं वाटतं हे. अरे सहज निघालं की नाही, मस्त झाला एकदम छान जाळी. दिस इज घावन. हां, टुडे this is घावन. आज आपण मिक्स पिठाचे घावन बनवलेले आहे. या मिक्स पिठाच्या घावनामध्ये आपण रवा घातलेला आहे, सगळी मिक्स पिठं घातलेली आहेत, जिरे ओवा घातलेला आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि ढबू मिरचीसुद्धा आहे. तर मस्त झालेले आहेत हे घावन.
तुझा काय उपवास वगैरे नाही ना? जरा खाऊन घेतीस ना? खाऊन घे. आज आम्ही घावन केले आहेत बरे का. असे हे आम्ही घावन करणार, त्याच्यावरती हे असं आज लोणी टाकणार. पसर हे लोणी जरा पसर की, तुझ्या हाताने पसर. ते टाकू नको हा, चमचा त्याच्यात टाकू नको, आपण हाताने पसर की, पसर सगळा. आणि हा फरसाणाचा चुरा म्हण, चटणी म्हण, याच्यावर अशी घालायची. ते आजकाल नाही का ग प्रत्येक गोष्टीवरती ढीगभर काय काय गोष्टी घालत घातलेल्या दाखवतात आणि किंमत एकशे वीस रुपये असलं काहीतरी दाखवत असतात. ह्याला वर चीज घालतील, मग वरती कांदा घालतील, मग टोमॅटो घालतील. होय करतात की नाही असं?
बस.
घ्याला आणि बघा कसं लागतंय आणि सांगा आम्हास. आता आम्ही इकडे दुसरा डोसा टाकतो. मा आमचा डोसा नाही घावन, आज घावन, आज घावन आहे. आज आपली ही मिक्स पिठाची घावणे आहेत. आम्हाला एकाने लिहिलेलं आहे की तेच घावन म्हणतात. म्हटलं चला आज आम्ही पण घावनच म्हणणार. तर हे मिक्स पीठ, हे घावन, घावन घावन घावन. थांबा, मोठाच्या मोठा घालून बघ. पिझ्झ्यासारखा झाला तो मोठाच्या मोठा. निघाला नाही म्हणजे अवघड होईल. निघतो म्हणा तो, काय प्रश्न नाही. याला काय बाजूने तेल टाकायचं नाही, काय नाही, डायरेक्ट शंभराकडे म्हणेपर्यंत. चला चहा गाळू का गं तुझा? चला शंभर आकडे मोजून झालेले आहेत, ताट वरचं काढलेलं आहे. आणि अरे वा, मला वाटलं आता हा घावन काही निघेल असं वाटलं नव्हतं, पण निघालं की मस्त. रवा जिंदाबाद. रवा असला की काय टेन्शनच नाही, किती पण मोठा घाला. झाला की नाही छान? आणि जाळी पण कसली पडली बघ. घावन घावन घावन.
याच्यावरच असं जर का सगळं इतर सगळं घातलं, कांदा, कोथिंबीर आणि ते आत्ताची केलेली चटणी ढीगभर आणि टोमॅटो सॉस असा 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 करून, आणि ते काय म्हणतात त्याला चीज, की एका डोश्याची दहा रुपयाची,
हम्म. ते आपण पलटण्यापूर्वी सगळं घालायचं.
हे पलटायचंच नाही का?
हा, पलटायचं नाही.
असं मागं होतं तेव्हाच.
हो, जेव्हा आपण तुम्ही घावन ओतताय ना त्यावेळीच घालायचं ते सगळं.
हां. आणि मग नंतर त्याच्यावरती चीज शेवटी घालायचं आणि पुन्हा पुन्हा असं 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 ते मायोनेज घालायचं आणि एक दहा रुपयाच्या डोश्याची किंमत एकशे वीस रुपये करायची. आज नववा दिवस आहे, पाणी आलेलं नाही. ते असंच होतं, पाऊस जास्त पडला तरी प्रॉब्लेम, नाही पडला तरी प्रॉब्लेम. चला आता थोडंसं पाणी भरून ठेवूया. मग तुम्ही म्हणाल पाणी आलेलं नाही, मग पाणी कुठून भरणार आहे तुम्ही? तर मी हे असं रोज पाणी भरून ठेवते. कसं भरून ठेवते तुम्हाला दाखवू का? चला दाखवते. थकायला झालं बाई, पण काय ही सगळी कामं करावीच लागतात. तर काहीतरी आपलं चालू असतंय की काम. चला आता हे पागोळ्याचं आ आत्ता त्या तात्पुरती ठेवली आहे. आता हे पागोळ्याचं पाणी पडायला लागलेलं आहे बरं का वरनं. आता हे पागोळ्याचं जे पाणी पडायला लागलंय हे मी आता साठवून साठवून ठेवत असते. टॉयलेट बाथरूममध्ये वापरायला, पुन्हा धुण्याला. स्वच्छ पाणी आहे ना, कारण हे आता हे सगळं पाणी तिथं नेऊन नेऊन भरून ठेवायचं असं. आ हा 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 हा. चला भरून ठेवूया आता. ऐ ग, जड उचलायला नको वाटतंय. गाडी बाहेर गेली तर गॅरेज पण धुवायला पाहिजे. चलो, पावसाचे पाणी भरण्याचे काम चालू आहे. वाटतंय खरं हे सगळ्या बायकांच्याच लक्षात येते, पुरुषांच्या काही लक्षात येत नाही. असं हे सगळं आता भरून भरून ठेवायचं पावसाचं पाणी.
उचलवत तर नाही, पण काय करणार काय सांगा बरं. बायकांनाच हे करायला लागतात काम, पुरुषांना जमतच नाहीत. काय करणार. आणि पाऊस आहे तोपर्यंत पाणी भरून ठेवलं पाहिजे, नंतर काय उपयोग आहे सांगा पाऊस गेल्यावरती. नववा दिवस आहे पाणी न आलेलं. एवढं पाणी आता सारखं सारखं आम्ही जपून जपून वापरत असतो. आता आपल्याला तुम्हाला माहिती आहे की गॅरेजमध्येही पाणी घालायलाच पाहिजे ना. तुम्ही म्हणाल ही असली तसली कामं का दाखवता आम्हाला, पण स्त्री म्हटलं की अशी सगळी कामं करावी लागतात, काही इलाज नाही. मग कितीही मोठ्या हुद्द्यावर असू दे, काहीही असू दे. आणि हे बघा, तुम्हाला आज बागेमध्ये की नाही एक मज्जा दाखवणार. मज्जा म्हणजे काय, फुलंच ना, गुलाबी फुलं. हे कणेर आहे बरं का, फुल भरलंय, फुल फुल. आणि हे तगर बघा, किती तगर पूर्ण पांढरा. आणि खाली बघा सडा, पावसात सगळा सडा हा असा पडतो. आणि ही बघा ही फुलं तगरीची भरलंय गवती चहा. बघाल तेवढं सगळीकडे ग्रीनरी. परवाच कटिंग करून गेलेत मामा आणि पुन्हा सगळी ग्रीनरी ग्रीनरी झालेली आहे. हे बघा गुलाबी तर काय फुलं. बागेचं आपलं दर्शन आहे की नाही. श्रावण महिना संपत आला, बाग अशी मस्त. आणि तुम्हाला गंमत सांगते, सारखी मी तुम्हाला आज गंमतच सांगायला लागली आहे बरं का. तर पपईची झाडं लावू नका, पपईची झाडं लावू नका असं सगळेजण सारखं म्हणत असतात, पपईची झाडं लावू नका. पण तुम्हाला सांगते की इतकी पपईची झाडं आलेली आहेत आमच्याकडे, इतकी पपईची झाडं आलेली आहेत, आपोआप खाऊन पडून दाखवते थांबा. हे बघा इथं तर आता फुलं पण, एक पपई लागलं बघा पहिलं. नऊ महिने लागतात हा या पपईला मोठं होऊन खायला यायला, बरोबर नऊ महिने लागतात या पपईला, फुलापासून पपई पूर्ण मोठी व्हायला. हे बघा किती छोटे छोटे आलेले आहेत. आता इथे पपई दिसत आहेत, पपईला फुलं दिसत आहेत. आणि सगळ्यांनी जर का पपईची झाडं तोडली का तर पपईचं झाड दारात असू नये, पपईचं झाड दारात असू नये असं ढीगभर सगळे लोक म्हणत असतात. पण रोजच्या दिवसाला कोणी ना कोणीतरी आमच्याकडे येतच असतं, ओ तुमच्याकडची पपईची पानं द्यावं, पपईची पानं द्यावं. का माहिती आहे का, डेंग्यूमध्ये पपई फार महत्त्वाची ना. पपईच्या पानांचा रस एक चार पाच दिवस लोकं घेतात, मला वाटतं एक दोन दोन पानांचा रस काढतात आणि घेत असतात.
तर बघा, आणि डेंग्यू झाला नसताना जर का तुम्ही पानांचा रस घेतला ना तर तो अजिबात पचत नाही. आणि डेंग्यू झालेला असताना पानांचा रस घेतला ना तर तो बरोबर पचतो आणि लगेचच पेशी वाढायला सुरुवात होते. बघा, तर म्हणून हा पपईचं झाड आम्ही ठेवलेलं आहे. भलेही खूप जण म्हणत असतात पपई नको, पपई नको, पपई नको, असू दे ओ, असू दे. प्रत्येक झाड हे उपयुक्त आहे. काय गुलाबी फुलं रे बाबा, फार सुंदर. पावसात जरा थेंब थेंब पडायला लागले. हा माझा नवीन गाऊन बरं का, वाटत नसेल रंगामुळं, पण हा माझा नवीन गाऊन आज काढलाय. कारण कसं आहे, तुम पाऊस आहे त्यामुळे वाळे ना काही. मग हा मी वापरायला काढलेला आहे, काढलेला आहे. काम करताना असंच बांधतात म्हणून मी बांधलं होतं तसं, पण आता हा गाऊन बघ, जरा रंग वेगळा आहे. अंधार अंधार मावशी काम करून गेल्यामुळं हे बघा, हे चालूच. घरातल्या कोणी चालू ठेवला असता तर लगेच आपण आरडाओरडी केली असती, पण काय मावशीनं बोलता येत नाही, फरशी पुसून गेलेले असतात ना, त्यामुळे तसं होतं. चला असू दे, आता बंद करायचं. पण पंखे चालू, लाईट चालू हे मात्र प्रत्येक घराघरांमध्ये ही एक सवयच आहे, त्याचं कळत नाही होतं पण असं काही वेळेला, होय की नाही. पंखे चालू राहतात, दिवे चालू राहतात, आपल्याला तेवढा काही अवेअरनेस नाही आहे. आपल्याला वाटतं पाऊस खूप पडला आहे ह्यावर्षी, खूप छान असणार आहे, पण ती काही जागरूकता आपल्याकडे नाही भविष्यात काय होणार आहे याची. कोणीतरी एक आज कमेंट टाकलेली आहे बरं का, की काय बाई यांचे रोज रोज डोसे बघायचे, तोच तोच नाश्ता बघायचा, तेच तेच जेवण बघायचं, शी आम्हाला तर कंटाळा आला. असू दे ना मग, राहू दे ना, नका ना तुम्ही रोज डोसे बघू. पण आज मी घावन केलेत, डोसे नाही, आधीच सांगून ठेवते, आज घावन आहेत, बघायचे तर बघा, घावन आहेत आज, नाहीतर मग तुम्ही मिस करणार बऱ्याच गोष्टी जर का तुम्हाला तेच तेच कंटाळा आला असेल तर. आणि कोणीतरी लिहिलं की हो ना, आणि बघा की त्यांना सांगितलं की कमेंटमध्ये आम्ही जर का तसं म्हटलो तर उर्मटपणे उत्तर देतात. अय्या, मी मला येत नाही उर्मटपणे बोलायला आणि उद्धटपणे बोलायला.
उर्मट आणि उद्धट जर कमेंट केलेल्या असतील तर त्याला साधं हो का असं जरी मी उत्तर लिहिलेलं असेल, एच ओ हो आणि के ए का, तरी ते जी व्यक्ती जिनं ती कमेंट केलेली असते ना तिला ती उर्मटपणे वाटते वाटते कारण तिनं ती कमेंट उर्मटपणे केलेली असते. अगदी साधी रोज रोज तेच तेच डोसे, तर मी ते असं वाचते, रोज रोज तेच तेच डोसे. मग मी म्हणते हो हो मी आम्ही रोज डोसेच खातो. की समजा तिनं त्या व्यक्तीनं उर्मटपणे लिहिलेलं असेल रोज रोज तेच तेच डोसे अशा पद्धतीने लिहिलं असेल की मग तिला उत्तर कसं वाटतं माहिती आहे का, हो आम्ही रोज तेच तेच खातो, आम्ही डोसेच खातो. म्हणजे आपण ज्या पद्धतीचा विचार करतो, ज्या पद्धतीने लिहितो, शब्द तेच आहेत. शब्दातनं तर काय भावना कळायला नाही पाहिजे खरं तर, भावना टोनमधनं कळतात. शब्दाच्या भावना या टोनमधनं, आवाजाच्या लहरींवरनं कळतात, आवाजावरनं कळतात. पण शब्दांमधनं कसं काय कळायला पाहिजे हो, नाही की नाही? पण ज्यांनी जशा पद्धतीने कमेंट केलेली असते त्यांना तशीच त्याचं उत्तर वाटतं वाटतं. म्हणजे समजा आपण एखाद्या वेळेला एखाद्या व्यक्तीला विनोदीपणे लिहिलं असेल, हो ना काय करायचं मला दुसरं काही येतच नाही, तर त्यामुळे मी रोज रोज डोसेच करते. जर का मी असं लिहिलं असेल तर हे विनोदीपणाने मी लिहिलेलं असेल तर त्या व्यक्तीला असं वाटतं ह्या बाईला दुसरं काही येतच नाही म्हणून ही डोसे करते. म्हणजे जसं तुमचा विचार तसे तुमचे शब्द, शब्द सेम असतात पण तुम्ही ज्या पद्धतीने ते लिहिलेले असतात ते तुम्हालाच माहीत असतं आणि त्यामुळे तुम्हाला ते उत्तर त्याच पद्धतीने येतं असं वाटतं. कदाचित लिहिणाऱ्या व्यक्तीने ते साधेपणाने सुद्धा लिहिलेलं असतं, पण आपण ज्या पद्धतीने लिहिलेलं असतं, बोललेलो असतो आणि त्या पद्धतीचंच उत्तर आपल्याला येतं असं आपल्याला वाटतं, कारण की आपल्या मेंदूमध्ये तसला चक्रमपणा असतो. आपण चक्रमपणे लिहिलेलं असेल तर ते उत्तर चक्रमय असं आपल्याला वाटतं. आपण जर साधेपणाने लिहिले असतील की तुम्ही रोज रोज डोसे करता, कधीतरी वेगळं पण करा ना, असंही होऊ शकतं. तुम्ही रोज रोज डोसे करता, कधीतरी वेगळं पण करा ना, करा ना, हां म्हणजे बघा हां ते शब्द पण त्याच्या भावना किती वेगळ्या आहेत. आणि जेव्हा मी त्याला उत्तर देते, हो नक्की एखादं सुचवा ना, मी नक्की करून बघेन, हे मी छान दिलेलं उत्तर, शब्द तेच, हो सुचवा ना एखादं, मी नक्की करून बघेन.
म्हणजे बघा, शब्द तेच, पण बोलण्यात आणि शब्दामधल्या ट टोनमुळं, लईमुळं किती फरक पडतो. तर तुम्ही जे मला म्हणता की मॅडम उर्मटपणे उत्तर देता, तर त्या कमेंटमध्ये जर का काही उर्मटपणाची भावना लिहिताना असेल, शब्द तेच असतात तुमची, तर तुम्हाला ते उत्तर साध्या शब्दात लिहिलं असेल, हो का, हो का, हो का, बघा साधा हो का यालाच किती प्रकार आले. तर हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल उत्तर कडक येते, वाकडं येते, उर जरा जास्त म्हणजे काय म्हणायचं जाऊ दे, तर तसं येते, तर ते तुमच्याकडनं येते आणि म्हणून तुम्हाला ते तसं वाटते. मी साधंच लिहित असते. बघा, मी साधंच लिहित असते, मी साधं लिहित असते, मी साधंच लिहित असते. तीन प्रकारे मी तुम्हाला बोलून दाखवले, शब्द तेच.